नमस्कार, आपण पाहत आहात News Tapu. मी धम्मपाल जाधव आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. लोकसभा निवडणूक अगदी तोंडावर आहे. अवघ्या काही दिवसात निवडणूक आचारसंहिता जाहीर होऊन निवडणुकीची तारीख घोषित होऊ शकते. अशावेळी सर्व पक्षांसह महायुती आणि महाविकास आघाडी आपल्या मित्रपक्षाच्या मदतीनं निवडणुकांचं गणित आखताना दिसत आहे. दरम्यान सध्या राज्यात महायुती असेल किंवा महाविकास आघाडी यांचं जागा वाटप अद्याप ठरलेलं नाहीये. त्यामुळं कोण कुठून लढेल आणि कोणत्या पक्षाचा कोणता उमेदवार असेल हे अजून निश्चित झालेलं नाहीये. मात्र अशातच vanchit bahujan आघाडीकडून पक्षाचे युवा नेते sujat ambedkar Amravati Lok Sabha लढवण्याची शक्यता आहे. नुकताच vanchit bahujan आघाडीच्या वतीने एक मेळावा घेण्यात आला होता. स्वतः balasaheb ambedkar यांनी प्रचंड जनसमुदायाला संबोधित केलं होतं. कदाचित तोच उत्साह पाहून vanchitच्या अमरावती जिल्हा कार्यकारिणीनं sujat ambedkar यांच्या उमेदवारीचा ठराव पास केला आणि राज्य कार्यकारिणीकडे पाठवला आहे. sujat ambedkar हे vanchitचे युवा नेते आहेत, त्यामुळं युवकांमध्ये त्यांच्याविषयी प्रचंड क्रेज आहे. ते युवकप्रिय नेते आहेत. पत्रकारांशी बोलताना sujat ambedkar यांनी काही गोष्टींचा खुलासा देखील केलाय. ते म्हणाले की कार्यकर्त्यांची इच्छा असल्यामुळं त्यांनी ठराव पास केला आणि राज्य कार्यकारिणीकडे पाठवला आहे. त्यामुळं राजकीय अभ्यास असणारा नेता जर जनतेला हवा असेल तर त्यात काहीच गैर नाही. लोकसभेत जनसामान्यांचं प्रतिनिधित्व करण्यासाठी vanchit कधीही तयार आहे, म्हणून आम्ही राज्यभर तशी तयारी देखील केली आहे असं देखील ते म्हणाले. त्यामुळं जर ते निवडणुकीच्या रिंगणात उतरले तर अमरावतीमध्ये एक वेगळीच लढत पाहायला मिळू शकते. मात्र vanchit bahujan aghadi सध्या महाविकास आघाडीसोबत असल्यामुळं किंवा जागा वाटपाबाबत चर्चा सुरू असल्यामुळं amravti loksabha मतदारसंघाची जागा vanchitच्या वाट्याला येईल का हे पाहावे लागेल. तुर्तास जागा वाटपाचा तिढा काही सुटलेला दिसत नाही, त्यामुळं जागा वाटप हा देखील सध्या औत्सुक्याचा विषय आहे. त्याशिवाय कुणालाच ॲक्शन मोडवर जाता येत नाही. आता इकडे अमरावतीच्या विद्यमान खासदार navnit rana आहेत आणि भाजपकडून लोकसभेचं तिकीट त्यांना दिलं जाण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. त्यामुळं जर sujat ambedkar इथून लढले तर vanchitचा दबदबा पाहता हा सामना एकतर्फी होऊ शकतो, कारण vanchitची मोठी ताकद या मतदारसंघात आहे. विशेष म्हणजे हा लोकसभा मतदारसंघ अनुसूचित जातीसाठी राखीव आहे. त्यातही या मतदारसंघात महाविकास आघाडीसोबत आली तर sujat ambedkar navnit rana यांचा सहज पराभव करू शकतात. इथे congress पक्षाची देखील मोठी वोट बँक आहे, त्यामुळं congress सुद्धा या जागेवर लढण्यावर ठाम आहे. तसं पाहिलं तर अमरावती, akola, नांदेड, सोलापूर या जागेवरून congress आणि vanchitमध्ये वाद दिसतोय, त्यामुळे इथलं जागा वाटप अडलेलं आहे. म्हणून महाविकास आघाडीकडून ही जागा कुणाला सुटते यावर बरंच काही अवलंबून आहे.
थोडंसं आणखी ट्विस्ट अमरावतीमध्ये पाहायला मिळत आहे. ते असं की sujat ambedkar यांचं नाव अमरावतीतील कार्यकर्त्यांनी जाहीर केलं आणि दुसरीकडे त्यांचे काका रिपब्लिकन सेनेचे आंबेडकर घराण्यातील दुसरे नाव amravti loksabha मतदारसंघासाठी चर्चेत आहे. ते नाव म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे दुसरे नातू आनंदराज आंबेडकर. इंदू मिलच्या मुद्द्यावरून सुरू झालेला प्रवास आणि महाराष्ट्रभर भटकंती करून कार्यकर्त्यांमध्ये असलेली स्वच्छ प्रतिमा म्हणून त्यांच्याकडे आदरानं पाहिलं जात आहे. रिपब्लिकन सेना देखील अमरावती लोकसभेसाठी आनंदराज आंबेडकर यांना उभं करण्याचा मानस बोलून दाखवत आहे. sujat ambedkar आणि आनंदराज आंबेडकर तसंच navnit rana यांच्यात तिरंगी लढत होऊ शकते असं देखील म्हटलं जातंय. आणि असं जर झालं तर sujat ambedkar यांचेच पारडे जड असेल असं देखील बोललं जात आहे. परंतु आंबेडकरी जनतेमध्ये ही देखील चर्चा आहे की आनंदराज आंबेडकर उभे राहत असतील तर बराच जनसमुदाय त्यांच्या पाठीमागं आहे, त्यामुळं ही लढत तिरंगी देखील होऊ शकते असंही जाणकार म्हणत आहेत. आता इथे काका आणि पुतण्यामध्ये कोण बाजी मारेल हा विषय देखील औत्सुक्याचा आहे. तसं पाहिलं तर खासदार navnit rana या उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या विश्वासू आहेत, परंतु यावेळी असं विश्वासू असून चालणार नाही, कारण ही लढत यावेळी थेट sujat ambedkar यांच्याशी होईल. त्यामुळे राणा यांचा 2024चा लोकसभेचा प्रवास कठीण असणार आहे. दरम्यान अशी देखील चर्चा सुरू आहे की यावेळेस त्यांचं तिकीट कापलं जाऊ शकतं. मागील निवडणुकीत navnit rana यांना राष्ट्रवादी काँग्रेसचा पाठिंबा होता, मात्र आता राष्ट्रवादीच्या फुटीनं त्यांच्या मतात विभागणी होणार हे निश्चित आहे. राणा आता जरी NDA अर्थात भाजपच्या जवळ असल्या तरी शिंदे गटाचे नेते माजी खासदार आनंदराव अडसूळ हे देखील लोकसभेसाठी शड्डू ठोकून बसले आहेत. किंबहुना त्यामुळंच ते एकनाथ शिंदे यांच्या गटात गेले आहेत. त्यामुळं महायुतीकडून इच्छुक उमेदवार एकापेक्षा जास्त आहेत आणि महायुतीकडून जागा कोण लढवेल हेही स्पष्ट झालेलं नाहीये. भाजपकडून राज्यात अर्थात महाराष्ट्रात अब की बार 45 पार ही संकल्पना राबवण्यास सुरुवात झाली आहे. त्यामुळं अमरावतीवर भाजपचा डोळा आहे असं देखील म्हटलं जात आहे. जर राणा यांना महायुतीतून संधी मिळाली किंवा युवा स्वाभिमान पक्षातून त्या स्वतंत्र जरी लढल्या तरी त्यांची खासदारकी धोक्यात येण्याची चिन्हे दिसून येत आहेत. अमरावती लोकसभेचा जर आढावा घेतला तर त्यात एकूण 14 तालुके येतात. त्यात 6 विधानसभा मतदारसंघ आहेत. या 6 विधानसभा मतदारसंघामध्ये 2 प्रहारचे आमदार, 1 अपक्ष आमदार तर 3 काँग्रेसचे आमदार आहेत. इथला इतिहास जर पाहिला तर 1951 पासून पहिल्या लोकसभेपासून ते 1991च्या लोकसभेपर्यंत amravti loksabha मतदारसंघावर काँग्रेसचे उमेदवार निवडून गेले. थोडक्यात अमरावती हा काँग्रेसचा बालेकिल्ला होता, म्हणजेच इथं काँग्रेस मतदारांची संख्या अधिक असल्याचं दिसून येतं. याच गोष्टीतून जर vanchitला जर यश आलं तर ते काही मतं आपल्याकडे वळवतील. राणा या जरी SCच्या मतावर निवडून आल्या तरी आता त्यांची भूमिका बदलली आहे. दुसरी बाब म्हणजे navnit rana यांची भाजपशी जवळीक आहे, परंतु अलीकडे त्यांच्याबद्दलचा विश्वास कमी होत आहे. त्यांचे पती आमदार रवी राणा हे अगोदर काँग्रेसच्या जवळचे मानले जात होते. नंतरच्या काळात ते राष्ट्रवादी काँग्रेसशी जुळले गेले आणि त्यामुळं राष्ट्रवादीच्या पाठिंब्यामुळं राणा खासदारही झाल्या. मात्र महाविकास आघाडीची स्थापना झाल्यानंतर महाविकास आघाडीच्या विरोधात भूमिका घेऊन navnit rana यांनी भाजपला साजेशी भूमिका घेतली. म्हणजेच अत्यंत अल्पावधीत बदलत जाणारी त्यांची भूमिका त्यांच्याबद्दलचा विश्वास कमी करणारी आहे. अमरावतीच्या मतदारांचा विचार करता ती जागा अनुसूचित जातीसाठी राखीव आहे. तिथलं अनुसूचित जातीचं मतदान 19% अधिक आहे, तर मुस्लिम मतदारांचं प्रमाण हेही 19% आसपास आहे. म्हणजेच राष्ट्रवादीच्या पुरोगामी भूमिकेमुळे त्यांना तो विजय मिळाला होता. मात्र आता राणाची बदललेली भूमिका पाहता राष्ट्रवादीचं मतदान त्यांना मिळणार नाही हे देखील तितकंच खरं आहे. राणांनी हिंदुत्वाचा मुद्दा आणि धोरण स्वीकारल्यानं दलित आणि मुस्लिम मतदार कदाचित त्यांच्यापासून दूर जाऊ शकतात. हेच कारण आहे ज्यामुळे ही मतं आंबेडकर यांना वळती करता येऊ शकतात. अर्थात त्यांना हे करावंच लागेल. दरम्यान अमरावतीमध्ये बच्चू कडू यांच्या पक्षाची सुद्धा मोठी ताकद आहे. कडू हे सध्या महायुतीत असले तरी त्यांचे राणा परिवारासोबत वाद आहेत. या वादाची चर्चा महाराष्ट्रभर आहे. ते लगेच निमतील अशी शक्यता कमीच. अमरावती मतदारसंघात बच्चू कडू यांच्या पक्षाचे 2 आमदार देखील आहेत. साहजिकच कडू देखील आपल्या पक्षाचा उमेदवार उभा करण्यासाठी इच्छुक आहेत. आता देवेंद्र फडणवीस यांच्या जवळच्या समजल्या जाणाऱ्या navnit rana, एकनाथ शिंदे यांचे जवळचे समजले जाणारे आनंदराव अडसूळ, तटस्थ भूमिका घेणारे आणि राणा यांचे विरोधक असलेले हे तिन्ही उमेदवार प्रबळ आहेत. आणि विशेष म्हणजे तिन्ही महायुतीचे आहेत. navnit rana आणि आनंदराव अडसूळ 2014 आणि 2019 मध्ये एकमेकांच्या विरोधात लढले होते. आता साहजिकच त्यांची एकमेकांच्या प्रती असणारी भावना काय असेल याचा अंदाज आपण बांधू शकतो. विद्यमान सरकारबद्दल बच्चू कडू यांची असलेली भूमिका पाहता बच्चू कडू यांना टाळणेही महायुतीला महागात पडू शकतं. जर तसं झालं नाही तर ते महायुतीला पाठिंबा देतील का किंवा आपल्या पक्षाचा उमेदवार उभा करून मतांची विभागणी करतील हे देखील पाहावं लागणार आहे. सेनेच्या अडसुळांना संधी नाकारली तर त्यांचा शिंदे गटात येऊन काय उपयोग असा प्रश्न पडून ते उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत परत जाऊ शकतील अशी देखील चर्चा होत आहे. म्हणजेच या तिघांपैकी कुणीही एक दुसऱ्याला पाठिंबा देईल याची कोणतीच शक्यता आता तरी व्यक्त करता येत नाही. त्यामुळं महायुती म्हणून तिघात असलेली रस्सीखेच हेच आंबेडकर यांच्या विजयाचं गणित असू शकतं. त्यामुळं आंबेडकर यांना लाभ होऊ शकतो. लोकसभेत तरुण खासदार म्हणून sujat ambedkar जाऊ शकतात याची दाट शक्यता आता वर्तवली जाते. तुर्तास इथेच थांबूयात. आपण पाहत रहा news tapu.